अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज येथील स्वराज हॉस्पिटलमधील डॉक्टर अजित वसंतराव पाटोळे, राहणार साधना हायस्कूलजवळ, संभाजीनगर, गडहिंग्लज व तेथील प्रशासक इंद्रजित शिवाजीराव पाटोळे, राहणार मिसाळचाळ, आझाद रोड, गडहिंग्लज या दोघांना शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी लाच घेतल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने कारवाई केल्याने गडहिंग्लज शहरात खळबळ उडाली. याबाबत या दोघांवर गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की या प्रकरणातील तक्रारदार यांचा मित्र दिनांक दहा जानेवारी रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास चक्कर येऊन पडल्याने त्याच्या डाव्या खुब्यास मार लागला होता. दिनांक अकरा जानेवारी रोजी सरकारी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी तेरा जानेवारीला गडहिंग्लज येथील स्वराज हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केलं होतं. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजित पाटोळे यांनी ही शस्त्रक्रिया महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेतून करण्याचं ठरवून सदरची शस्त्रक्रिया शासकीय योजनेतून मोफत करण्यासाठी वीस हजार रुपये द्यावे लागतील असे सांगितले. यातील तक्रारदार यांनी दिनांक पंधरा जानेवारी रोजी दहा हजार रुपये डॉक्टर अजित पाटोळे यांना दिल्यानंतर दिनांक सोळा जानेवारीला शस्त्रक्रिया करण्यात आली. सदरची शासकीय योजना व योजनेअंतर्गत केलेले औषधोपचार हे पूर्णपणे मोफत असताना सुद्धा या योजनेचा लाभ मिळवून देण्याच्या हेतूने तक्रारदार यांच्याकडे वीस हजार रुपयाची मागणी करण्यात आली. तडजोडी अंती अठरा हजार रुपये देण्याचं ठरलं. यातील उर्वरित आठ हजार रुपयाची लाच प्रशासक इंद्रजित पाटोळे यांच्याकडे देण्यास सांगितलं होतं. ही रक्कम स्वीकारताना लाचलुचपत अधिकाऱ्यांनी त्यांना रंगेहात पकडलं. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बापू साळुंके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, पोलीस हवालदार सुनील घोसाळकर, संदीप काशीद, पोलीस नाईक सचिन पाटील, कॉन्स्टेबल संदीप पवार, सहाय्यक फौजदार गजानन कुराडे यांच्या पथकाने केली. गडहिंग्लज प्रतिनिधी रावसाहेब यादवसह शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूजकरिता. धन्यवाद.